गुहागर मतदारसंघातील आवाशी ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य आणि गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत पार पडला. यामुळे खेड तालुक्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. हा पक्षप्रवेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आल्याची माहिती योगेशदादा कदम यांनी दिली. या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी यावेळी बोलताना असं म्हटलंय की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात विकासाची गती वाढली आहे. अनेक लोक विकासाच्या गंगेत सामील होत आहेत. आज आवाशी ग्रामपंचायतीने सरपंच आणि सदस्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश करून पक्षाची ताकद अधिक वाढवली आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेली ही मोठी भेटच आहे. खेड तालुक्यात उद्धव ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मागील काही महिन्यापासून अनेक नेते, कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत सदस्य शिंदे गटात प्रवेश करतात. त्यात आता आवाशी ग्रामपंचायतीचा समावेश झालाय. ग्रामपंचायत स्तरावरील पदाधिकारी आणि सदस्य थेट शिवसेनेत पक्षप्रवेश करत असल्याने स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकांनंतरही या पक्षप्रवेशाचा मोठा प्रभाव पडेल असं जाणकारांचं मत आहे.